नंदुरबार शहरात मुसळधार पावसामुळे औद्योगिक प्रशिक्षण संस्थेत गळती, विद्यार्थ्यांचे हाल. शहरात आज दुपारपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे संत दगा महाराज शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थेतील विद्यार्थ्यांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत आहे. औद्योगिक प्रशिक्षण संस्थेच्या इलेक्ट्रिशियन वर्कशॉपमध्ये पावसाचे पाणी थेट पत्र्याच्या छतावरून गळत असून संपूर्ण वर्कशॉप परिसर जलमय झाला आहे. यामुळे विद्यार्थ्यांचे अभ्यासात मोठे अडथळे निर्माण झाले आहेत. गळतीमुळे वीज उपकरणे व मशिनरीला धोका निर्माण झाला असून ती खराब होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. संस्थेतील यंत्रसामग्री हे लाखो रुपये किमतीचे असून त्यांचे नुकसान झाल्यास विद्यार्थ्यांचे प्रशिक्षण पूर्णपणे विस्कळीत होऊ शकते. विद्यार्थ्यांनी व कर्मचाऱ्यांनी प्रशासनाचे लक्ष वेधले असले तरी अद्याप ठोस उपाययोजना करण्यात आलेली नाही. तात्काळ छत दुरुस्ती व पावसाच्या पाण्याची योग्य निकासी करण्यात यावी अशी मागणी विद्यार्थ्यातून केली जात आहे. प्रशासनाने याची तातडीने दखल घ्यावी, अन्यथा विद्यार्थ्यांच्या शिक्षणात अडथळा निर्माण होण्याची शक्यता आहे. Salauddin Lohar, Nandurbar News 24.
अशाच घडामोडींचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.